पाप संचय करणे दुःखाचे कारण बनते. म्हणजे काय होते? पापाला साठवून ठेवणे, संचय करणे कशाचे कारण बनते? दुःखाचे कारण बनते. आजची ही गोष्ट आहे सेय्यसक नावाच्या भिक्खूची. काय नाव होतं? सेय्यसक नावाच्या भिक्खूची ही गोष्ट आहे. धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 117. पापच्चे पुरिसो कैरा नतं कैरा पुनंग पुनंग न तम्हि छंद कैराथ दुःखो पापस्स उच्चयो. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, माणसाने जर पाप केले, एखाद्या माणसाने जर पाप केले तर ते पुन्हा पुन्हा करू नये. आपल्याकडून एखादा पाप घडला तर आपण त्याला पुन्हा पुन्हा करू नये, त्याचा छंद लागू देऊ नये, पाप करण्याचा छंद लागू देऊ नये. पापाचा संचय दुःखाचे कारण बनते. जर आपण पापाचा संचय करू तर तो आपल्याकरिता दुःखाचे कारण बनणार. ठीक आहे. तर श्रावस्ती येथील जेतवन विहारात भगवान बुद्ध विहार करीत असताना भिक्खू सेय्यसक यास उद्देशून त्यांनी ही गाथा म्हटलेली आहे. कोणाला उद्देशून? भिक्खू सेय्यसकला उद्देशून त्यांनी ही गाथा म्हटलेली आहे. कुणी? भगवान बुद्धांनी. भंते कालुदाई हे सेय्यसक भिक्खूचे कल्याण मित्र होते. जे भंते कालुदाई होते हे सेय्यसक भिक्खूचे कल्याण मित्र म्हणजे खूप जवळचे मित्र होते. भिक्खू जीवन जगताना सेय्यसक यास ब्रह्मचर्य पाळणे अतिशय कठीण वाटू लागले. आता भिक्खू जीवन जगताना सर्वात मेन पॉइंट जो आहे तो म्हणजे ब्रह्मचर्याचे पालन करणे. ठीक आहे. तर जे भिक्खू सेय्यसक होते त्यांना ब्रह्मचर्याचे पालन करणे खूप कठीण वाटू लागले आणि तो काम वासनेत तल्लीन होऊ लागला. भिक्खू सेय्यसक जे आहेत त्यांना ब्रह्मचर्य पालन करणे खूप कठीण वाटू लागले आणि ते कामवासनेत तल्लीन होऊ लागले. त्यांनी भिक्खूनी पाळावयाचे नियम तोडले. तथागतांनी हे ऐकले आणि भिक्खू सेय्यसकास बोलावून पाठवले. मग तथागतांना हे ऐकायला मिळाले की ह्याचं भिक्खू जीवनामध्ये अजिबात मन नाही आहे. तर त्यांनी भिक्खू सेय्यसकास बोलावायला पाठवले. सेय्यसक भगवंतांसमोर त्रिवार वंदन करून एका बाजूस उभा राहिला. आता जे भिक्खू सेय्यसक आले भगवंताकडे, त्यांनी भगवंतांना वंदन केलं आणि एका बाजूला उभे राहिले. भगवंत त्यांना म्हणाले, भिक्खू, मी जे काही तुझ्याबद्दल ऐकले आहे ते खरे आहे का? भगवंत त्या सेय्यसक भिक्खूंना काय म्हणतात, भिक्खू, मी तुझ्याबद्दल जेही काही ऐकलेले आहे ते खरे आहे का? भिक्खू सेय्यसक म्हणाला, होय भगवान, आपण जे काही ऐकलेले आहे माझ्याबद्दल ते सगळं खरं आहे. तर भगवान बुद्ध त्याला म्हणतात, मूर्ख माणसा, बुद्ध म्हणाले, भिक्खूला न शोभणारे कृत्य तू का केलेस? तू मूर्ख आहेस, जे कृत्य भिक्खूंना शोभत नाही तू ते का बरं केलेस? अशा तऱ्हेने भगवंतांनी त्याची कान उघाडणी केली आणि अशा तऱ्हेने भगवंतांनी त्याला खूप बोलले. त्या कान उघाडणीने भिक्खू सेयकाने केलेल्या पापापासून स्वतःला अलिप्त केले. ते सगळं ऐकल्यावर भगवान बुद्धांनी खूप ऐकवलं त्याला आणि खूप बोलले. तर त्या गोष्टी ऐकल्यावर त्यांनी पापापासून स्वतःला लांब केलं आणि भिक्खूसाठी घालून दिलेल्या विनयाचे तो काटेकोरपणे पालन करू लागला. आणि आता तो जे नियम होते भिक्खूंसाठी त्याचे काटेकोरपणे पालन करू लागला. शील मार्गाचे अवलंबन तो करू लागला आणि तो शील मार्गाचे अवलंबन करू लागला. त्यावेळी भगवंतांनी भिक्खू सेयकाला उद्देशून ही गाथा म्हटलेली होती. त्यावेळीस भगवंतांनी भिक्खू सेयकाला उद्देशून ही गाथा म्हटलेली होती, ज्याच्या थोडक्यात आशय असा आहे की माणसाने एखादे पापकर्म केले असल्यास, एखादा माणूस जर एखादा पापकर्म करत असेल तर ते पापकर्म त्याने वारंवार करू नये. पापकर्म माणसाला दुःखाच्या खाईत बुडवतात. पापकर्म केल्यामुळे आपण दुःखाच्या खाईमध्ये बुडत जातो. पापकर्म ह्या इहलोकात पण आणि परलोकातही आपल्याला दुःखाकडे नेत असतात. पाप केल्याने आपण दुःखाकडे जातो. ह्या इहलोकात पण आणि परलोकात पण जरी आपण गेलो तिथे पण आपल्या मागे दुःख दुःख येणार जर आपण पाप कर्म करत असणार तर. पाप कर्माचा संचय हा दुःखदायक आहे. पाप कर्म संचय करणे, साठवून ठेवणे म्हणजे आपल्याकरिता खूप दुःखदायक आहे. अर्हत कालुदाई, आता जे कालुदाई होते ते कालुदाई हे भिक्खू सेयकाचे कल्याण मित्र होते. ठीक आहे. भिक्खू सेयकाने विनयाचे पालन न केल्याने त्याला दंड देण्याचे काम अर्हत कालुदाई यांच्यावर सोपवण्यात आले होते. आता जे भिक्खू सेयसक होते त्यांनी विनयाचे पालन नाही केले होते व्यवस्थित, तर त्यांना दंड देण्याचे कार्य कोणाला सोपवण्यात आले होते? भिक्खू कालुदाईला. ते अर्हंत होते. भिक्खू कालुदाई कसे होते? अर्हंत पदाला प्राप्त झालेले होते. बौद्धांच्या इतिहासात अर्हंत कालुदाई हे बुद्धाच्या प्रमुख शिष्यामध्ये बऱ्याच वरच्या स्थानावर गणले जात होते. बुद्धांचे जे प्रमुख शिष्य होते त्याच्यामध्ये वरच्या स्थानावर कोणी असेल तर ते कोण होते? भिक्खू कालुदाई. त्यांनी कोणत्या पदाला प्राप्त केलं होतं? अर्हंत पदाला. सिद्धार्थ राजकुमाराच्या गैरहजेरीत 6 वर्षे कालुदाई हे राजा शुद्धोधनाच्या संगतीने राहिले. जेव्हा सिद्धार्थ गौतम त्यांच्या वडिलांसोबत नव्हते, शुद्धोधनासोबत, तेव्हा हे कालुदाई 6 वर्षांपर्यंत कुणासोबत राहिले? सिद्धार्थ गौतमांच्या वडिलांसोबत, शुद्धोधनांसोबत. जणू काही सिद्धार्थाची जागाच कालुदाईने घेतली होती. म्हणजे त्यांची पूर्ण जागा पूर्ण करत होते कोण? कालुदाई. राजाला त्याचा खूप आधार वाटत होता आणि राजाला हा कालुदाई त्यांच्यासोबत होते तर खूप आधार वाटत होता. कालुदाई हा शुद्धोधन राजाच्या एका मंत्र्याचा मुलगा होता. शुद्धोधन राजाचा जो मंत्री होता त्याच्यामधून एका मंत्रीचा मुलगा होता कोण? कालुदाई. आणि राजकुमार सिद्धार्थाच्या अगदी जवळचा मित्र होता. जेव्हा तथागत गौतम बुद्ध बुद्ध बनण्याच्या आधी गृहस्थ जीवनात होते तेव्हा त्यांच्या खूप जवळचा मित्र कोण होता? तर कालुदाई. आणि ज्या वैशाख पौर्णिमेला सिद्धार्थाचा जन्म झाला होता त्याच वैशाख पौर्णिमेला सुद्धा ह्या कालुदाईचा सुद्धा जन्म झालेला होता. म्हणजे एकाच दिवशी दोघांचाही जन्म झालेला होता. राजकुमार सिद्धार्थास त्यांच्या जन्माबरोबर 7 धनाची प्राप्ती झालेली होती. जेव्हा राजकुमार जन्माला आले, राजकुमार सिद्धार्थ, त्यांच्या जन्माबरोबर त्यांना 7 धनाची प्राप्ती झालेली होती. किती प्रकारच्या? 7 धनाची प्राप्ती झाली होती. आता पहिली म्हणजे ज्या बोधिवृक्षाखाली सम्यक संबोधी प्राप्त झाली तो बोधिवृक्ष. ज्या बोधिवृक्षाखाली त्यांना ज्ञान प्राप्त झालं तो बोधिवृक्ष पहिला. त्यांची राणी यशोधरा, म्हणजे त्यांची जी पत्नी होती यशोधरा, ती दुसरी. तिसऱ्या नंबरवर आहे 4 श्रेष्ठ धन. चौथा आहे अरोहणीय राजहत्ती, म्हणजे राजहत्ती, त्यांना अरोहणीय राजहत्ती प्राप्त झाला होता. आणि कंठक राज अश्व, कंठक घोडा. छन्न राजकुमाराचा रथ सारथी, छन्न जो राजकुमाराचा रथ चालवणारा होता तो. आणि सातवा म्हणजे मित्र कालुदाई. हे त्यांना जन्माबरोबर 7 धनाची प्राप्ती झालेली होती. सम्यक संबोधी प्राप्तीनंतर भगवान बुद्ध सारनाथ येथे मृगदाय वनात गेले. जेव्हा त्यांना ज्ञान प्राप्त झाला होता, कुठे ज्ञान प्राप्त झाला होता? बौद्धगयामध्ये बोधिवृक्षाखाली. तर ते तिथून मग सारनाथच्या मृगदाय वनात गेले. तिथे त्यांनी पहिला वर्षावास पूर्ण केला आणि तिथेच त्यांनी आपला पहिला वर्षावास पूर्ण केला होता. त्या वर्षावासात 60 अरहंताचा पहिला भिक्खू संघ स्थापन्न झाला होता. म्हणजे त्यांना जेव्हा ज्ञान प्राप्त झाला तर त्यांना असं वाटलं की मी आता आपला जो धम्म आहे, मला जो ज्ञान प्राप्त झालेला आहे, आता मी ह्या लोकांना सांगणार तर लोक माझ्या हा खूप कठीण आहे, तर लोक ऐकायला तयार होतील का? आणि ते विचार करू लागले मी कुणाला सांगू. तर मग त्यांच्या लक्षात आलं की माझे म्हणजे ते जेव्हा ग्रहत्याग केलं होतं तेव्हा त्यांनी, तेव्हा त्यांच्यासोबत 5 लोक राहत होते, ते 5 त्यांचे मित्र. परंतु 6 वर्षाच्या कठीण तपस्यानंतर त्यांनी जेव्हा अन्न ग्रहण केलं तेव्हा ते त्यांना सोडून गेले पाचही मित्र. तर मग भगवंताच्या लक्षात आलं, त्यांनी आपल्या दिव्य दृष्टीने बघितलं की माझ्या पहिल्या गुरुला मी सांगितलं पाहिजे. तर त्यांनी दिव्य दृष्टीने बघितलं तर ते पण मरण पावले होते, दुसरे गुरुसुद्धा मरण पावले होते. मग त्यांच्या लक्षात आलं की हे माझे 5 शिष्य होते, 5 शिष्य होते, मी यांच्याकडे जावं आणि यांना काय दिलं पाहिजे, मला जो ज्ञान प्राप्त झालेला आहे तो मी यांना दिलं पाहिजे. तर मग ते तिथून सारनाथ इथे जायला निघतात. तर तेव्हा ते सारनाथला जातात आणि त्यांचा पहिला वर्षवास कुठे संपन्न करतात ते सारनाथला. तर तेव्हा तिथे किती अरहंत, 60 अरहंताचा पहिला भिक्खू संघ त्यांचा तयार होतो. वर्षावासाचे शेवटी त्या सर्व 60 अरहंतांना उपदेश करताना तथागत म्हणाले. जेव्हा वर्षावास संपत राहते तेव्हा त्या 60 अरहंतांना भगवंत उपदेश करताना काय म्हणतात? चारत भिक्कवे चारिकं देसेथ भिक्कवे धम्म देव मनुस्साण. ह्याचा अर्थ असा आहे, भिक्खूंनो या देशाच्या निरनिराळ्या दिशांना जा व बहुजन हिताय आणि बहुजन सुखाय असलेला हा माझा धम्म देवांना आणि मनुष्यांना समजावून सांगा. त्यानंतर तथागत स्वतः राजगृह येथे आले आणि त्याच्यानंतर तथागत जे होते स्वयं राजगृहामध्ये आले. गौतम तपश्चर्येला निघताना राजा बिंबिसाराने विनंती केली होती की ज्ञानप्राप्तीनंतर प्रथम त्याचा उपदेश मला करावा. आता जेव्हा गौतम सिद्धार्थ तथागत हे जेव्हा तपश्चर्येला निघाले होते तेव्हा राजा बिंबिसाराने विनंती केली होती की सर्वात ज्ञानप्राप्तीनंतर तुम्हाला जेव्हा पण ज्ञानप्राप्ती होणार त्याच्यानंतर तुम्ही सर्वात प्रथम उपदेश तुम्ही मला करायला हवं. ही आठवण ठेवूनच तथागत राजगृहाला आले आणि ही आठवण ठेवूनच मग तथागत राजगृहाला गेले आणि बिंबिसार राजाने बुद्धांना मग वेळुवन दान केले आणि बुद्ध वेळुवनात मग विहार करू लागले. बुद्धांनी मग बिंबिसार राजाला आपला काय दिलं, प्रथम उपदेश दिलं आणि त्यानंतर मग राजाने काय दिलं, राजाने काय केलं, बुद्धांना वेळुवन दान केले आणि मग बुद्ध वेळुवनात राहू लागले. 6 वर्षाच्या पुत्रवियोगाने राजा शुद्धोदन अत्यंत दुःखात बुडालेला होता. 6 वर्षापासून आपल्या पुत्रापासून लांब असल्यामुळे राजा शुद्धोदन अत्यंत दुःखात बुडालेले होते. गौतम बुद्धाचे राजगृहाला आगमन झाल्याचे ऐकून त्यांना कपिलवस्तू येथे आणण्यासाठी मंत्र्यापाठोपाठ मंत्री पाठवण्याचा कार्यक्रम राजा शुद्धोदनाने जारी केला. आता त्यांना माहिती पडलं की माझा पुत्र कुठे आलेला आहे, राजगृहामध्ये. तर त्यांनी खूप सारे मंत्री पाठवले की तुम्ही त्यांना कुठे घेऊन या, कपिलवस्तूंना घेऊन या. प्रत्येक मंत्र्याबरोबर 1000 प्रतिष्ठित माणसाचा जथ्था होता. म्हणजे त्यांनी मंत्री पाठवले पुष्कळ सारे आणि एक एक मंत्र्याबरोबर 1000 प्रतिष्ठित माणसाचा जथ्था होता. आणि त्यातील प्रत्येकाने बुद्धांना कपिलवस्तूला येण्यासाठी विनंती करावी. आणि त्यातील जेवढे पण लोक गेले होते त्यांनी बुद्धांना कपिलवस्तूमध्ये येण्यासाठी विनंती करावी अशी राजाकडून ताकीद दिलेली होती. अशा तऱ्हेने राजाने 9 मंत्री त्यांच्या लवाजम्यासह एक एक करून पाठवले. 9 मंत्री आणि एका मंत्र्यासोबत 1000 प्रतिष्ठित माणसं, म्हणजे टोटल 9000 आणि ते 9, 9009 लोकांना राजाने एक एक करून पाठवले. परंतु त्याच्यापैकी कोणीही कपिलवस्तूला परतले नाहीत. ते 9009 लोक गेले तिथून कपिलवस्तूवरून, पण ते कपिलवस्तूला परत आलेले नाही, कारण त्या सर्वांनी बुद्धाच्या धम्माची दीक्षा घेऊन त्यांचे शिष्य झाले. ते बुद्धाच्या धम्माची दीक्षा घेतली त्यांनी आणि ते बुद्धांचे शिष्य झाले व त्यापैकी बरेच जण अरहंत पदास सुद्धा प्राप्त झाले होते. आणि ते जे 9009 लोक होते त्यामधून बरेच जण अरहंत पदाला प्राप्त झाले होते. ते सर्वजण त्यांच्यावर नेमून दिलेली जबाबदारी विसरून गेले. सरते शेवटी राजाने त्याच्या अत्यंत विश्वासू अशा कालुदाई नावाच्या मंत्र्याला त्याच्या 1000 शिष्यासह बुद्धाकडे पाठवले. आणि म्हणजे शेवटी राजाने कुणाला पाठवले, 1000 त्या प्रतिष्ठित माणसासोबत राजा का म्हणजे तो जो कालुदाई होता त्याला पाठवले बुद्धाकडे. परंतु तो सुद्धा त्याच्या 1000 शिष्यासह पूर्वाश्रमीच्या मंत्र्यासारखाच बुद्धांच्या संघात सामील झाला व त्याने सुद्धा त्याच्या शिष्यगणासह अरहंतपद प्राप्त केले. ते कालुदाई सुद्धा गेले 1000 प्रतिष्ठित माणसांसोबत, पण ते सुद्धा परतले नाही, त्यांनी पण अरहंतपदाला प्राप्त केले. मात्र राजाने नेमून दिलेल्या कामगिरीची त्याला जाणीव होती. परंतु जे कालुदाई होते त्यांना आठवण होतं की मला राजाने काम दिलं होतं. तो योग्य योग्य अशी संधी शोधत होता आणि तो योग्य संधी शोधत होता.
आणि प्रवासासाठी अनुकूल अशा वातावरणाची वाट पाहत होता. त्याने बुद्धांना पूर्वसूचना दिली की आपणास ठराविक अशा प्रसंगी कपिलवस्तूला प्रयाण करावयाचे आहे. आणि मग त्यांनी काय केलं, बुद्धांना सांगितलं की आपल्याला कपिलवस्तूला जायचे आहे. बुद्धांनी भदंत कालुदाईचा प्रस्ताव आनंदाने स्वीकारला. आणि मग बुद्धांनी जे भंते कालुदाई होते त्यांच्या प्रस्ताव आनंदाने स्वीकारला आणि 20,000 अरहंत भिक्खू बरोबर कपिलवस्तूला प्रयाण केले. किती? 20,000 अरहंत भिक्खूंबरोबर ते कुठे गेले? कपिलवस्तूला निघाले जायसाठी. ही बातमी ऐकून शुद्धोधन राजाला अत्यंत आनंद झाला. ही बातमी शुद्धोधन राजाने ऐकली, त्यांना खूप आनंद झाला. अशा तऱ्हेने भदंत कालुदाईने राजा शुद्धोधन व बुद्धांची भेट घडवून आणली. म्हणजे ते 9009 लोक गेले होते, पण त्यांना त्यांच्या लक्षातच नाही आला की राजाने आम्हाला काम दिलं होतं. परंतु हे जे कालुदाई होते यांच्या लक्षात आलं आणि यांनी मग बुद्धांची भेट करून दिली. कुणासोबत? राजा शुद्धोधनासोबत. मात्र बुद्धाने राजाच्या विनंतीप्रमाणे राजाचा वंश होण्याचे अमान्य केले. परंतु बुद्धांनी मी तुमचा वंश नाही व माझा वंश हा बुद्ध वंश आहे असं सांगितले, असं राजाला सांगितले. ह्या भेटीत कपिलवस्तूची अनेक प्रजा बुद्धांच्या संघात सामील झाली. आणि कपिलवस्तूची काही जनता जी होती, अनेक जनता, ती बुद्धाच्या संघामध्ये सामील झाली. भिक्खूंना व उपासकांना धम्मदेशना करताना बुद्धांनी भंते कालुदाईची खूप प्रशंसा केली. आणि मग जेव्हा भिक्खू आणि उपासकांना ते धम्मदेशना करत होते भगवान बुद्ध, तेव्हा त्यांनी भंते कालुदाईची खूप प्रशंसा केली व आर्य संघात कालुदाईचे अग्रस्थान अढळ असल्याचे जाहीर केले. आणि जो आर्य संघ आहे त्यामध्ये कालुदाईचे अग्रस्थान आहे असे त्यांनी घोषित केले. अकुशल चेतसिका. अकुशल मानसिक अवस्था खालील चार कृतीशी निगडीत असते. सदाचाराची लाज नसणे, म्हणजे अकुशल चित्त नसणे आपला, तर काय पहिला काय आहे? सदाचाराची लाज नसणे. सदाचार काय आहे त्याची लाज नसणे. सदाचाराची भीती नसणे, सदाचाराची भीती पण नसणे. बेचैनी आणि मोह. ठीक आहे. मूळ यालाच पाली भाषेत हेतू असे म्हणतात. हेतू ही अशी मानसिक अवस्था आहे जिच्यामुळे चेतनेचे खरे गुणधर्म ठरवले जातात. अर्थातच कर्माचे गुणधर्म हे हेतूपासून ठरविले जातात. अशा तऱ्हेने 6 मूळ आहेत. 3 कुशल कर्माचे, किती मूळ आहेत टोटल? 6. 3 कुशल कर्माचे आहेत आणि 3 अकुशल कर्माचे आहेत. 3 कुशल कर्माचे कोणते? तर अलोभ म्हणजे लोभ नसणे, अमोह म्हणजे मोह नसणे, अद्वेष म्हणजे द्वेष नसणे. आणि अकुशल कर्माचे 3 मूळ आहेत. पहिला आहे लोभ, दुसरा आहे मोह आणि तिसरा आहे द्वेष. म्हणजे खूप जास्ती लोभ असणे, मोह असणे आणि द्वेष असणे. ठीक आहे, समजलं? चला मग, साधू साधू साधू.